बोंडकावाले काजू जरा दाखव. काजूच्या ऋतूत फळांसहित मस्त जुडग्याने झाडाला लटकलेल्या हिरव्यागार काजूच्या बियांची तोरणे घरी घेऊन जावीत. झणझणीत मसालेदार चिकनच्या रश्श्यात काजूच्या बिया टाकायच्या आणि चटकदार जेवणावर मनसोक्त ताव मारायचा. झाडावर लटकलेली रसाळ बोंडके पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. काजूच काजू, काजूच काजू, काजूच काजू बोलतो मला. अरे अरे काय करतो? काजूच्या पानांचा सुगंध घेत मस्त काजूच्या झाडाखालून विहार करायचा.
काय? घे आणि बघा म्हणा किती म्हणजे काजू.
एक तर सुरीने कापणं, नाहीतर डायरेक्ट मशीनच्या सहाय्याने काजू कापणं हे कोकणवासियांना अंगवळणी पडलेलं असतं. काजूच्या बियांना चिकही असतो, त्यामुळे हँडग्लोव्ज घालून काजूच्या बिया वेगळ्या काढाव्या लागतात, नाहीतर मग हाताला मेहंदी यावी तसा काजूचा रंग हाताला लागतो आणि मस्त हाताच्या सालपटी निघतात. त्यामुळे थोडी काळजीच घ्यावी लागते. नमस्कार,
नमस्कार.
माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, तुम्ही पाहू शकता मी आलेले आहे मामाच्या गावी आणि घाटी चढतोय आम्ही. चाललोय आता बागेत, मामाच्या बागेत. <laughs> कोण कोण जमलंय माझ्यासोबत? मामा आहे, शीतल आहे, <laughs> हर्षदा आहे आणि छोटी कंपनी पुढे गेली. तर आता काजू झालेत ना मामाच्या बागेत, काजूचा सीझन आहे, तर चला काजू गोळा करूया आपण. <laughs> म्हणजे ज्याचं वजन बिजन असेल ना भरपूर, त्यांनी ही घाटी चढायची.
माझ्यासारखी होत.
15 दिवस तुमचं वजन, 15 दिवस वजन होईल बरोबर. पण अशा वजन असणाऱ्यांनी काय करायचं <laughs> ना, अशा वजन असणाऱ्यांनी जरी घाटी चढली ना तरी माणूस कसा फिट तंदुरुस्त बनेल.
फिट आहे आम्ही बाबा, आम्ही फिट आहे.
तर आता मामाची बाग आलेली आहे. या बागेला काय नाव आहे ग?
मांडावरची बाग बोलतो आमच्या.
मांडावरची बाग. चला ला. मामा दरवर्षी काजूच्या बियांच्या विक्रीसाठी काजूच्या बिया मुंबईला पाठवतो आणि इतर मार्केटच्या तुलनेत तुम्हाला इथे काजूच्या बिया स्वस्त दरात मिळतात. मामाचे जावई आहेत <laughs> श्रीकांत बांदेकर.
घासली.
हे आपल्याला एंट्री करताना जे काही काजू दिसत आहेत पण नुसती खराब झाले काजू. खाऊन जर दाखव जरा, चांगलं आहे काय? चांगलं आहे, धुवायची पण गरज नाही ना, इथे क्लीन एकदम. चला
बाबू
पाहू शकता काजूचा खजाना आहे. ही बोंडकं खराब झाली इकडे.
ती काढली आहेत ग काजू, आम्ही काढून ती टाकली आहेत.
माझा काजू काढून टाकलेत. हे जवळजवळ काजू आहेत. बोंडकावाले काजू जरा दाखव, बोंडकावाले. हे अजून फळं तयार व्हायची आहेत, कच्चे आहेत ना, हे छोटे आहेत ना हिरवे काजू. तो तिकडे काजू खातोय. हा नेहमी कधी पण आलो की काजूच खात असतो. बोंडका काय आहेत? बोंडका नाही दिसत आहेत. बोंडका सगळी काढली, काल काढली का? अजून एखादं राहिलं नाही.
मिळतील बोलतो, मिळतील का?
गमेला आण ना तो आपला ते हे आण.
अहो, इथे पिशवी आहे, पिशवी ती बघ, पिशवी एक आहे.
मामा काय हिरवे काजू काढतोय? हिरवे काजू काढतो
हा, तुम्हाला द्यायला.
हा भाजीमध्ये.
आता बाबा काजू घेतात, काजू कळूचे. ओके.
हे तू छोटा बघ, तो बघ
ए दगड नको मारू,
काय करतोय तो.
ए दगड नको, बाबा आले तर मारणार तुला.
चला, मामाने ही लाकडं कशाला ठेवली आहेत ग?
ती एक झाड तोडला. हे घे.
काय? हे पण या हिरवे काजू आहेत.
हे बाबा आता दगड नको काढू. ये असं खाली ये. हा आणते.
चला,
हे घे, हे घे.
काजू विकणार आहेस ना?
हो.
हा, कोणाला काजू हवे असलेस ना, हिरवे काजू, ओले काजू, तर शीतलला कॉन्टॅक्ट करा.
1 किलो.
हा, 1 किलो कसे?
200 रुपये. म्हणजे ही बी हा, ही बी 1 किलो 200 रुपये आणि घर सोडलेले 1200 रुपये किलो आहे.
1 किलो 200 रुपये. बी सकट. आणि मग सोललेले? अच्छा अच्छा अच्छा, असं आहे काय? घर सोललेले 1200 रुपये,
म्हणजे पाव किलो 300 रुपये.
पाव किलो 300 रुपये.
मी बघ.
आणि डिलिव्हरी काय घरी?
नाही, दादर किंवा बोरिवली स्टेशन.
मग दादर किंवा बोरिवली स्टेशनला येऊन घेऊन जायचंय. शीतलने आज मला हिरव्या काजूच्या बियांचा नवीन प्रकार व त्याचा दरही सांगितला.
ह्याच्यातून गर जो येतो तो आम्ही सुकवतो. 3-4 ऊन काढायचा, त्याला 3-4 ऊन दाखवायचे, सालीसकट सुकवतो आणि ते तू वर्षभर यूज करू शकते.
म्हणजे तो गर काढायचा. हा,
1 वर्ष काय 2 वर्ष यूज करू शकते.
काय म्हणतेस, हे माहितीच नाही मला.
हा.
मला वाटलं सुकलेल्या बिया बोलतेस की काय तू.
नाही नाही, कडक उन्हामध्ये सुकवलं
म्हणजे हे याचे दोन भाग करून देणार तू सुकवून.
गर बी तुला आतला काढून देणार.
दोन भाग करू नये, अखंड अखंड काजू.
गर गर हे बी आहे ना, त्याच्यातली गर काढणार.
नाही नाही नाही, कळलं मला. या बी मधला अख्खा अख्खा काजू.
हा, गर काढणार, त्याला आम्ही 3-4 ऊन दाखवतो. म्हणजे तू 1 ते 2 वर्ष तू चांगले यूज करू शकते.
उन्हामध्ये सुकत घालतो.
अच्छा
म्हणजे
खराब होत नाही
अच्छा,
तुला असं सीझनची वाट बघावी लागणार नाही की बाबा आत्ता तुला काजू मिळणार, तर तू 1-2 वर्ष ते यूज करू शकते
ओके ओके ओके.
कधी पण.
हा काय, बरं आहे बरं आहे बरं आहे.
कधीही. मग त्याच्यामध्ये तुला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, तू बाहेर पण ठेवू शकते.
हा काय,
मग ते 500 रुपये पाव आम्ही विकतोय आणि ह्याच्यातला नॉर्मल गर हा 1200 रुपये किलोनी विकतोय, म्हणजे पाव किलो 300 रुपये.
आता कळलं. नॉर्मल घर म्हणजे
नॉर्मल म्हणजे ह्याच्यामधली जी आता गर ही बी ही कट
हा जो ओला ताजा घर
ताजा ताजा.
केल्यानंतर तुला ताजी जी बी मिळते ती आपण भाजीमध्ये यूज करू शकतो.
हा
तर त्याचं लाईफ फक्त किती 15 दिवस असतं मॅक्झिमम, 15 ते 20 दिवस.
हा, मग ते कसे? ते कसे?
ते पाव किलो 300 रुपये.
पाव किलो 300 रुपये. तुझा नंबर देते म्हणजे बोल तू.
त्याची घे मुलाखत.
हो काजूवाले, तुम्हाला काय बोलायचं काय? हे मी आजच ऐकलं, शीतल सांगते ते. काजूवाले काय बोलायचंय?
हे बघा काजू,
हा,
ओले काजू,
या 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 या, चला
ओले काजू.
छोटं काजू.
चला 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 चला, कुठा
हे बघा काय चाललंय ते. ओले काजू असताना फळ हे कच्चं असतं, त्यामुळे ते खुडून टाकावं लागतं, त्याचा काही उपयोग होत नाही.
हे कसे लागले आहेत ते.
हा,
हे घर साईजची झाली ना.
तिकडे मामा पण चढला वरती.
हो, काय कवळ ना.
तिकडे काजू आहेत काय, बोंडका आहेत? ते बोंडकाच बघायची होती.
ए बाबू,
ए शुभम,
ए ए ए.
निहार बाबू चल, छोटा काजूवाला चला.
चला कवळा.
हे बघ काजू सगळे बोंडकांवाले. फळ तयार होईपर्यंत बियाही पूर्णपणे सुकून जातात आणि मग आपण त्या बिया ड्रायफ्रूट म्हणून वापरतो.
ते घेऊन येतात काजू आहे तिथे.
बघा आता किती मार करते बघ.
नाही, बंद आहे.
ए हे हा सीन घेऊ नका.
कुठला?
मोठा आहे बघ काजू तिकडे, बोंड आहे बघ.
मार देगो.
हा बघ, हा मोठा आहे बघ इथे, हा बघ. हा बघ वर.
इथे खूप आहेत बघ, खूप
कुठे?
ते बघ तिथे जातो बघ.
आले ते.
लोकांना फळं माहितीच नसतात ही.
नको नको भाऊ.
म्हणून दाखवतो बघ.
माझ्या काकीने असा.
वर बघ वर.
ए काठी नका, हे बघा हे कवळा. शुभम दाखवते, हे काठी ठेव.
हे बघ, ते बघ, ते बघ बोंड.
अरे, मी हेच देतोय त्यांना.
नाही नाही, तू काठी ठेव इथे, काढ. हे काढ, बिया काढ.
हे पाहिजे आहे आपल्याला.
इकडे काजू भरलेत.
अप्पू, हे बघ मी कुठे चाललाय ते.
हा हा, आपूला दाखवत होतो.
हा?
काय?
हे बघ मी कुठे चाललाय ते.
हा हा, दाखवलं सगळ्यांना कुठे चढलायस तू.
हे बघ मी.
हाक मारतोय मला आपू, हे बघ मी कुठे चढलाय दाखवतोय. हा
हे दगड चालू काय?
बर, काजूवाले चला
चल.
बाबू, चल येर बाबू चल.
कुठे
सावकाश हा, पडशील नाही तर.
खाली पडलीस.
सावकाश सावकाश सावकाश. हा ऐ, हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ, याला घाई घाईत नको जाऊ, एक पडशील बाबू.
बोंड ये, बोंड दाखवते.
हे ह्याला घे.
अरे हे काय केले दगडी कशाला?
<laughs> बघ आता दगडी बिगडी घेतोय तो. आणि आपू आपू हाक मारतोय मला, आतू ने आपू. मामा बघ कसं झाडावर चढतोय नुसता.
बाबा, काय करतोय?
हम्म. अरे काजू काढतो.
कवळा कवळा.
कळू नका आता, बरोबर ऐकला?
मी काजूच्या गावातली असून सुद्धा हे ओले काजू कापून ते 3-4 ऊन सुकवून व 2 वर्ष टिकणारे असतात हे मला आज कळलं.
अरे कपड्यांना लावू नको, वाघ खाली कर, वाघ.
<laughs> मस्त ना, म्हणजे सुके काजू पण आपण विकत घ्यायची गरज नाही. तर ओले काजू आहेत तेच ते मस्त कापणार, म्हणजे अख्खे कापतात ते अख्खे गर, आणि तेच मग 3-4 ऊन सुकवतात आणि मग ती म्हणते की 2 वर्ष ते टिकणार.
बाबू पडशील.
हे आज खरंच मला पहिल्यांदा ऐकायला मिळालं.
म्हणजे तुला सीझनची वाट बघावी लागत नाही.
सीझनची वाट पाहावी लागत नाही, म्हणजे ओले काजूच आपल्याला मिळतात, वर्षभर टिकतात ते ओले काजू. ओले काजू सुकवायचे असं आहे.
म्हणजे तुला दुसऱ्या सीझनची वाट बघावी लागत नाही.
हो कळलं मला ते पण आज कळलं मला हे सर्व. <laughs> अरे बाबू
हे बघा,
हा छोटा माझा भाचा बघा, मला आपू बोलतो, आतू बोलता येत नाही त्याला. हे निहार बाबू इकडे कसा धावतोय बघा, एवढासा कसा धावतोय पाहू शकता तुम्ही. ते उंचवटे ते पण सहजरित्या तो चढतो उंचवटे. आता सवय झाली त्याला.
हे दाखव इथे.
काय दाखवू? हा हा,
बोर.
आवाज येतोय.
मामा हाक मारतोय. चला चला, मामा हाक मारतोय, काहीतरी दाखवतोय मामा आपल्याला. चला. हे अरे छोटा बाबू
आम्ही झाडावर चला.
झाल्यावर नको चालू. चला बघूया मामा काय करतोय. उंचवटे चढताना उतरताना नक्की नाही.
एक एक एक
काय?
हा सीन घे आणि बघा म्हणा किती म्हणजे काजू पकडले आहेत ते.
अच्छा अच्छा, काजू दाखवते मी आपल्याला. पाहू शकता किती काजू आहेत सगळीकडे, काजूच काजू, काजूच काजू, काजूच काजू.
हे थांब, आली काढायला. शर्विल
ए चला.
थांब, मी काढते तू.
पूर्ण भरलंय झाड हे, पाहू शकता.
हे या हाय सोनू येवा.
आम्ही बघ.
बघा कसे कामाला लागले सर्व. आणि अशा मामाच्या 4 बागा आहेत काजूच्या. चला भरपूर झाले काजू, चला.
काय ओले गायला लावलो खूप आहे दादू.
हो माहिती आहेत, खूप आहेत ते काजू. हा माझा दुसरा भाचा, हा माझा छोटा भाचा ना भरपूर. बघा बघा बघा,
ढोंडाई ढोंडाई.
छोटा भाचा
छोटा बच्चा जाएंगे का डाकू.
काय म्हणतो?
छोटा बाबूला काय खड्ड्यात टाकते का?
छोटा भाचा
असं बोलतो तो, छोट्या बच्चाला काय खड्ड्यात टाकते काय?
अजून आतू पण मला बोलता येत ना, आपू बोलतो मला. अरे अरे काय करतो बाबू, काय रे?
गीता.
हा
अरे तिकडे कुठे चालला खाली?
हे तो काय करतोय बघ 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 बघ
भिजवते बघ आता. पॅन्ट बघ काय केलं नाही ती.
बघ काय करतोय तो,
पाईप आहे माझ्याकडे. काय झालंय ते?
धावतोय बघ कसा तो.
तुझी बघ, तुझी तुझी फोकस मग जरा पाठ.
हर्षदा माझी मामा बघ कुठे चढलाय तो.
गेल्या वर्षी पण आपण फिरलो होतो पुढच्या साईडला, पण पुढे चढून चढून बागा आहेत मामाच्या, अजून 2 ते 3 आहेत बागा.
मिळाली कुठे होती काठी?
पण आता उशीर झालेला आहे कारण आम्हाला आमच्या गावकडी गावी पण जायचंय, तर आम्ही निघालो आता. <laughs> आता नाही जायचंय.
आणि तुझं घे.
तर गावखडी गावी आम्ही चाललो काजू घेऊन आणि मस्त त्या काजूची भाजी
स्नेहा जाऊ नकोस.
ए ब्रेक लागणार नाही, गाडीचा ब्रेक लागत नाही तिथे.
कुणाला पण आवडेल, तुम्हाला पण आवडेल, खाऊन बघा एकदा. म्हणजे ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे की काजू म्हणजे काय, ते काजूचे गर कसे वापरतात हिरवे वगैरे. माहीतगार जे कोकणवासी आहेत त्यांना कळतं बरोबर, आणि जे कोकणवासी नाही आहेत त्यांना पण आता समजतं, कारण आता सगळेच जण सगळीकडे फिरतात.
हे रस्त्यावर चाल.
तर सगळ्यांसाठी सांगते मी, काजू हवी असतील ना तुम्हाला तर शीतलला कॉन्टॅक्ट करा, मामाच्या मुलीला. <laughs> मामा इकडेच असतो, मामाचा इकडे फोन नाही लागत, पण शीतल मुंबईला असते, तर तिला कॉन्टॅक्ट करा, शीतल आणि आशिष, आणि काजू विकत घ्या त्यांच्याकडून आणि मस्त आनंद घ्या.
हे दाखव काजू, दाखव काजू.
आणि हे काजू भाजीत टाका, मटणात टाका, चिकनमध्ये टाका.
हे दाखवा ना, हे बघा काजू दाखव. हे पिशवी उलटी कर
दाखव ग.
हे थांबा,
हे काजू गोळा केलेले आहेत आता आम्ही झाडावरचे.
भाजी.
चला भाजीसाठी. काय सीन वाटतो ग मस्त.
चालेल ना.
तर फ्रेंड्स आता सर्वजण दमलेले आहेत, घाट चढून चढून आहे मुलांनो,
ए ब्रेक मार.
हे थांब
इकडे या. <laughs> सगळी मुलं आहेत ना, पुढे पुढे गेली चालत मुलं.
हर्षू.
तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.